नमस्कार, मी आहे मेघाली वैष्णव आणि तुम्ही पाहत आहात आयुष्याचा खजिना, जिथे आपण चर्चा करतो आपल्या आरोग्यावर. मित्रांनो, भारतीय किचनमध्ये वापरले जाणारे मसाले जे असतात ते आपल्या जेवणाचा तर स्वाद वाढवतातच, पण त्याचबरोबर शरीरासाठी देखील खूप उपयोगी असतात. चला आज आपण जाणून घेऊ चक्रफुलाबद्दल, ज्याला इंग्लिशमध्ये स्टार एनिस असं देखील म्हणतात. मित्रांनो, चक्रफुलाचा वापर हा जास्त करून मसाले बनवण्यासाठी केला जातो, पण याचे अजून पण खूप सारे फायदे आहेत जे तुमच्या आरोग्यासाठी फायदेशीर आहेत. आतापर्यंत तुम्ही चक्रफुलाच्या चवीबद्दलच ऐकलं असेल, पण आज आपण बोलूयात याच्या आरोग्यदायी फायद्यांबद्दल. चक्रफूल हे दिसायला ताऱ्यासारखं असतं, म्हणजेच स्टार सारखं असतं. याची शेती ही कंबोडिया, फिलिपिन्स आणि जमायकामध्ये होते. याच्या आकारामुळे चीनमध्ये याला बाट गोक किंवा बाजियो असं देखील म्हणतात. याचा अर्थ म्हणजे आठ कोणे असलेला तारा. चक्रफूलमध्ये पॉलिफिनॉल्स, फ्लॅव्होनॉइड्स आणि अँटीबॅक्टेरियल गुण असतात, जे शरीराबरोबरच चेहऱ्याच्या स्वास्थ्यासाठी देखील फायदेशीर असतात. चला आपण आता एक एक करून चक्रफुलाचे फायदे काय आहेत ते बघूयात. सर्वात प्रथम म्हणजे स्टार एनिसला एक चांगला गॅस रिलीजिंग एजंट मानलं जातं, जे गॅसच्या समस्यांपासून आराम मिळवण्यासाठी मदत करतं. जेवणानंतर जर चक्रफूल तुम्ही खाल तर तुम्हाला डायजेशनसाठी हेल्पफुल ठरेल. चक्रफूलमध्ये अँटीबॅक्टेरियल गुण आढळतात, जे बॅक्टेरिया, व्हायरस आणि सीझनल फ्लूला बरं करण्यासाठी उपयुक्त ठरते. यासाठी तुम्ही चक्रफुलाला भाजीत टाकून खाऊ शकता किंवा मग तुम्ही याचा काढा देखील करून पिऊ शकता. याने सर्दी, खोकला आणि ताप यांसारख्या समस्यांपासून आराम मिळतो. दुसरं म्हणजे चक्रफुलाला अँटी इन्फ्लामेटरी म्हणजेच सूज कमी करण्याच्या गुणामुळे देखील ओळखलं जातं. चक्रफुलामध्ये इनेथॉल नावाचं एक कंपाऊंड असतं, जे अँटी इन्फ्लामेटरीचं काम करू शकतं. त्याचबरोबर अँटी इन्फ्लामेटरी जे गुण आहेत यामधले, ते फुफ्फुसांच्या सुजेच्या ज्या समस्या असतात त्या देखील कमी करायला मदत करू शकतं. फंगल इन्फेक्शन पण हे दूर करू शकतं. चक्रफुलामध्ये अँटीफंगल प्रभाव देखील पाहायला मिळतो आणि त्याचमुळे चक्रफूल हे त्वचेच्या फंगल इन्फेक्शन पासून देखील आपला बचाव करू शकतं. मित्रांनो, स्टार एनिसला कॅन्सरपासून बचाव करण्यासाठी काही प्रमाणात फायदेशीर मानलं आहे, कारण एनसीबीआयच्या वेबसाईटच्या रिसर्च आर्टिकलच्या आधारे चक्रफूल ट्यूमरला वाढवण्यापासून रोखू शकतं. चक्रफुलाच्या तेलामध्ये असलेले पॉलिसॅकराइड आणि शिकिमिक ऍसिड जे आहे ते किमो प्रिव्हेंटिव्ह म्हणजेच कॅन्सरपासून वाचण्यासाठी प्रभावित ठरू शकतं. कॅन्सरपासून वाचण्यासाठी चक्रफूल तुम्ही कॅन्सर प्रिव्हेंटिव्ह डाएटमध्ये शामिल करू शकतात, परंतु हे त्याचा उपचार नाहीये हे लक्षात घ्या. आणि त्यामुळे जर कोणाला कॅन्सर असेल तर तुम्ही त्वरित डॉक्टरांचा सल्ला हा घ्या. अरोमा थेरपीमध्ये नैसर्गिक तेलाचा वापर करून वेगळ्या वेगळ्या शारीरिक समस्यांचा उपचार केला जातो. यामध्ये चक्रफुलाचं जे तेल आहे ते देखील सामील आहे.
चक्रफुलाच्या तेलाचा वापर करून केली गेलेली जी अरोमा थेरपी असते त्यामुळे खोकला, क्रॅम्प किंवा अपचन सारख्या ज्या समस्या आहेत त्या काही प्रमाणात दूर करता येऊ शकतात. त्याचबरोबर चक्रफूलमध्ये अँटीऑक्सिडंट असतात आणि व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन सी देखील असतं, जे वाढत्या वयानुसार होणारे जे फ्री रॅडिकल्स असतात त्याला दूर करतात. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्ही चक्रफूलला कुटून त्याची पेस्ट तयार करून घ्या आणि त्या पेस्टला तुम्ही तुमच्या चेहऱ्यावर लावा. याने चेहऱ्यावरील सुरकुत्या आणि डाग जे आहेत ते कमी होतील, त्वचा तुमची सॉफ्ट होईल आणि तुमचं जे सौंदर्य आहे ते अधिकच वाढेल. मित्रांनो, चक्रफुलाला नॅचरल स्किन टोनर देखील मानलं जातं, जे रिंकल्सला दूर करण्यासाठी खूप जास्त उपयुक्त ठरतं. यात एनिथॉल नावाचं एक कंपाऊंड असतं जे स्किन मधून टॉक्सिक घटक बाहेर काढून टाकून तुमच्या चेहऱ्याला हेल्दी ठेवतं. चक्रफूलमध्ये असलेले टॅनिन स्किनला टोन करतं आणि स्किन मसल्सला मजबूत बनवतं. यामुळे तुमच्या चेहऱ्याची जी त्वचा आहे ती लूज नाही होत आणि ज्या सुरकुत्या येतात त्या पण प्रिव्हेंट होतात, म्हणजे त्या येत नाहीत. आता याचा वापर कसा करायचा आपण हे बघूया. मित्रांनो, तुम्ही वेगळ्या वेगळ्या पद्धतीने याला तुमच्या डाएटमध्ये सामील करून घेऊ शकतात. डायजेशनसाठी जेवणानंतर स्टार एनिसला थोड्या प्रमाणात चावून खा, जसं आपण गूळ खातो अगदी तसा. साऊथ इंडियामध्ये याचा वापर रसम आणि सांबर बनवताना देखील केला जातो. तुम्ही देखील याला कोणत्याही भाजीमध्ये टाकून खाऊ शकतात. चक्रफुलाचा चहा देखील तुम्ही बनवून पिऊ शकतात. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर गरम पाण्यामध्ये एक किंवा दोन चक्रफूल टाकून ते उकळून घ्या आणि त्या पाण्याला तुम्ही गाळून पिऊ शकतात. तुम्ही याला सूपमध्ये टाकून देखील पिऊ शकतात आणि बिर्याणीच्या मसाल्यांमध्ये चक्रफुलाचा वापर तर केलाच जातो. मित्रांनो, या फायद्यांना तर तुम्ही लक्षात ठेवाच, पण हे देखील विसरू नका की कोणाला जर कुठला गंभीर आजार असेल तर चक्रफूल तुमच्या आहारामध्ये सामील करून घेण्याआधी तुम्ही डॉक्टरांचा सल्ला हा नक्कीच घ्या. आजसाठी एवढंच. मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी आमचा चॅनेल आयुष्याच्या खजिन्याला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.